वतीनं हाडोळती, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील एका अतिशय अल्पभूधारक शेतकऱ्याला आज आम्ही संघटनेच्या वतीनं लोकांनी लोकवर्गणी केली आणि आज बैलजोडी त्यांना दिली. हे देत असताना मुक्ताबाई पवार आणि अंबादास पवार यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आहे तो निश्चितपणानं अतिशय भाग्यवान आम्ही आहोत की त्यांना आम्ही बैलजोडी देऊ शकलो. खरं तर सरकारचं धोरण हे अतिशय चुकीचं आहे आणि या सरकारच्या चुकीच्या धोरणामुळं आज भारतातला, महाराष्ट्रातला लाखो शेतकरी पूर्णपणे हवालदिल झालेला आहे. राजकारणासाठी राजकारण करतात आणि खऱ्या अर्थानं इलेक्शन पूर्व, निवडणुकीच्या पूर्वी जे आश्वासनं देतात त्या आश्वासनाची होळी होते आणि जसं इलेक्शनच्या अगोदर बोललं जातं तसं ते पाळत नाहीत. म्हणून संपूर्ण कर्जमुक्तीच्या लढ्याला आम्हाला बळ द्यायचंय. आणि आज जे आपण महाराष्ट्रामध्ये या सोशल मीडियाच्या माध्यमातून जे चित्र आपण पाहिलं, आपल्या स्वतःच्या खांद्यावरती अवताचा जू पेलवून निश्चितपणानं आपल्या काळ्या भुईची काबाड कष्ट करणाराही शेतकरी बघतोय. तर हे शेतकरी अशा पद्धतीनं आधुनिक यंत्रसामुग्रीच्या माध्यमातून शेती परवडत नाही, प्रचंड महागाई वाढलेली आहे आणि अशा स्थितीमध्ये शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही. मग शेतकऱ्याच्या मालावर जर उत्पादन खर्चावर दीडपट जर भाव दिला तर निश्चितपणानं सरकारच्या दारात आम्हाला भीक मागायची गरज पडणार नाही. आणि म्हणून शे सरकारनं शेतकऱ्याप्रती असलेलं धोरण बदलावं आणि आमच्या मालाला निश्चितपणानं दीडपटीनं भाव जर दिला तर आम्ही निश्चितपणानं सुखी असणार आहोत. कारण लाखाचा पोशिंदा हा बळीराजा आहे, शेतकरी आहे, तो मात्र आज मरणाच्या दारावर येऊन ठेपलेला आहे. तरी पण हे सरकार जागं नाही, कारण सरकार हे स्वतःच्या मस्तीत आहे, बेताल वक्तव्य करतोय. आणि अशा परिस्थितीमध्ये रविकांत तुपकर सारखा लढवय्या नेता क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा झेंडा घेऊन शेतकरी एकत्रित करण्याचं काम करतोय. आणि आज अंबादास पवार आणि मुक्ताबाई पवारांनी असंख्य शेतकऱ्याची जी व्यथा आहे ती व्यथा आपल्या खांद्यावर जू घेऊन दाखवलेली आहे. तर येणाऱ्या काळामध्ये निश्चितपणानं सरकारनं धोरण बदलले पाहिजेत आणि शेतकरी जो मरणाच्या दारात उभा राहिलेला आहे त्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे. अन्यथा महाराष्ट्रभर रविकांत तुपकरांच्या नेतृत्वाखाली अशा असंख्य शेतकऱ्याला एकजूट करून सरकारला उद्ध्वस्त केल्याशिवाय राहणार नाही, अशा पद्धतीचा या ठिकाणी इशारा पण देतोय. आणि आज मुक्ताबाईंच्या आणि अंबादास भाऊ अण्णांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद आम्ही बैलजोडी दे देताना पाहिला तो आनंद असंख्य शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावर व्हावा अशा पद्धतीची सदसद विवेक बुद्धीनं महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना पांडुरंगाच्या चरणी साकडं आम्ही घालतोय आणि महाराष्ट्रातल्या तमाम शेतकऱ्याला कर्जमुक्ती द्या आणि आमच्या मालाला योग्य भाव द्या अशा पद्धतीची विनवणी या ठिकाणी मी आपल्यासमोर करतोय.
मी लक्ष्मण मोरे, क्रांतिकारी शेतकरी संघटनेचा युवक प्रदेश अध्यक्ष. आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या वतीनं या शेतकऱ्यांना जी काय बैलजोडी देण्याचा रविकांत भाऊ तुपकर यांचा मानस झाला आणि रविकांत भाऊ तुपकरांनी सांगितलं की त्या शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, कारण महाराष्ट्रातलं शेतकरी जे काही संकटामध्ये सापडलेला आहे त्या शेतकऱ्यांना आज महाराष्ट्र शासनाच्या वतीनं असेल, महाराष्ट्राच्या सरकारच्या वतीनं असेल, कुठलीही मदत होत नाही. या उलट आमच्या शेतकऱ्यांवरती अशब्द काढून शेतकऱ्यांचा वेळोवेळी अपमान या सरकारमधले मंत्री असतील किंवा आमदार असतील हे करत असतात. पण शेतकऱ्यांच्या दुःखात आपण सहभागी झालं पाहिजे, शेतकऱ्यांना दुःखातून बाहेर आपण काढलं पाहिजे आणि त्यांच्या शे चेहऱ्यावरती सुखाचा आनंद बघण्यासाठी आज क्रांतिकारी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून संपूर्ण पदाधिकाऱ्यांनी आपल्या खिशातले जे काही शे पाचशे रुपये जमा केले आणि लोकवर्गणीतून या शेतकऱ्यांना आमच्या अंबादासरावजी बाबांना या ठिकाणी आणून त्यांच्या खांद्यावरती जे काही जू चढलेला होता त्यांच्या खांद्यावरचा जू खाली करून शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद निर्माण करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी ही बैलजोडी आज आणून दिलेली आहे. पण महाराष्ट्रातल्या सरकारला मला सांगायचंय की आज जरी आम्ही एका शेतकऱ्याच्या घरादारापर्यंत बैलजोडी पोहोचू शकलो असाल, पण महाराष्ट्रामध्ये असे असंख्य लाखो शेतकरी आहेत की ते आपल्या स्वतःच्या खांद्यावरती जू घेऊन शेतामध्ये कोळपत आहेत, नांगरत आहेत. म्हणून माझी सरकारला कळकळीची विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये आमच्या शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्या म्हणजे आमच्या शेतकऱ्यांना शेतीमाला भाव शेतीमालाला भाव हा व्यवस्थित तुम्ही द्यावा आणि आमच्या शेतकऱ्यांचं संपूर्ण कर्ज मुक्त करावं. यासाठी जो काही लढा चालू आहे तो लढा असा चालू राहील आणि सरकारकडनं कर्जमाफी घेतल्याशिवाय क्रांतिकारी शेतकरी संघटना शांत बसणार नाही.
झाला, माझी भावना झाली, पण ते सरकारनं का करावं, सगळ्याला सगळ्याला कर्ज माफ करावं. झालं ब बैल काय कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळ्याचं माझ्यामध्येच करावं त्यांना. माझी भावना नाही मला दिली म्हणून माझं समाधान झालं असं नाही, सगळ्या जगाचं समाधान हो. ज्याला शेतं माझ्यामध्ये येतं का त्यांचं कल्याण हो. हां, बैल जोडी लावून मी काम करते. माझ्या खांद्यावरला जो उतरला, माझ्या नवऱ्याचे काताडे निघालते, मला आनंद झाला. त्यांना धन्यवाद देणाऱ्याला.
मला आनंद झाला, सगळ्याला आनंद झाला, मला आनंद झाला, तसं सगळ्यालाच आनंद व्हावं. पुऱ्या भारताला जेवढे कुणबी आहेत तेवढ्याला असाच आनंद हो. मला जसा आनंद होत आला आहे तसं त्याला बी आनंद हो, त्याचं कर्ज कमी हो, परत तू मालाला भाव मिळावं. तिथून हे त्याला बी सगळ्या ह्याचं कर्ज पार हो, माफ हो.
माफ हो. तर आम्हाला बी आनंद होईल. उगा आम्हालाच दिलं आणि त्यांना नाही म्हणलं तर काही नाही, ते आम्हाला आनंद होणार नाही.
आम्हाला तुम्ही बैल दिले म्हणून बैल दिले म्हणून आम्हालाच आणू नका.
त्यांना बी देव तर आमची समाधानी होईल.
हं.
आमच्या आहेत ते बी ते बी माणसंच आहेत. आम्ही जुवडलं म्हणून आम्हाला दिलं असं नाही. सगळ्याचंच कर्ज माफ करावं, मालाला भाव द्यावं, सगळं करावं.
शासनाकडून तो अजून मदत मिळाली का तुम्हाला?
काय मिळाले?
आ काहीच नाही.
पन्नास वर्ष झालं शेती करते आमचे नवरे. मग पन्नास वर्ष झालं बैल होते चाळीस वर्ष, मग त्या बैलावर असं तसं करत होतो. मग दहा वर्ष झालं माझा नवरा खांद्यावर जू घेऊन वळतोय, म्या कोळपा हाणते, ती एवढी शेती आम्ही असंच करतो.
शेतकरी एकजुटीत
हरभरा पेरो काय बी करो, आमचं असंच आहे.
मला
शेतकरी एकजुटीत.
कुणी बघाय नाही तर पण कोणी बघत नाही ते आमचं.
साडेचार एकर जमीन आहे.
आम्ही वाटला हे करला तो कोण तर बघून आम्ही काय करा म्हणलं नाही कुणाला, पण कोणाला कळकळ आली की आमची कुणी वाटून घेतलं आमचं.
मला साडेचार एकर जमीन आहे. तेवढ्या जमिनीला ती बी चार जाग्यावर आहे. तेवढी जमीन आम्हाला हे करता येईना.